नमस्कार मित्रांनो, आज आपण पाचवीच्या इतिहासामधला दुसरा पाठ बघत आहोत, विज्ञान आणि मानवी जीवन. भटके जीवन जगणारा अश्मयुगीन मानव आणि अवकाशात झेप घेणारा आजचा विज्ञान युगातील मानव यांच्या जीवनात फार मोठा फरक पडला आहे. सुरुवातीच्या हजारो वर्षाच्या काळात माणसाने काही महत्त्वाचे शोध लावले. हत्यारे बनवणे, अग्नी निर्माण करणे, चाकाचा उपयोग, शेती करण्याचे ज्ञान इत्यादीचा त्यात समावेश होतो. या प्रकारच्या ज्ञानामुळे माणसाचे दैनंदिन जीवन काहीसे सुखी बनले व स्थिर झाले. अलीकडच्या काळात विशेषतः 16व्या शतकापासूनच्या पुढील 4 दशकात शरीरशास्त्र, खगोलशास्त्र, पदार्थविज्ञान अशा विज्ञानाच्या विविध शाखात अनेक शोध लागले. या शोधाचा मानवाच्या दैनंदिन जीवनात प्रत्यक्ष उपयोग व्हावा यासाठी यंत्रे व उपकरणे यांचा शोध लावण्यात आले. त्यामुळे माणसाचे जीवन अधिक सुखी झाले. या पॅरेग्राफवर आपल्याला एक्झाम दृष्ट्या प्रश्न पडणार नाही. समोर बघूया. 20व्या शतकात तर एकामागोमाग एक क्रांतिकारक शोध लागले. राईट बंधूंनी विमानाचा शोध लावला. विमानाचा शोध कोणी लावला? राईट बंधूंनी. त्यामुळे माणूस आकाशातून प्रवास करू लागला. प्रवासाचा वेगही वाढला. अतिवेगाने जाणारी विमाने माणसाने बनवली आहेत. विमानविद्येतील प्रगतीमुळे आज जगातील देश परस्परांशी हवाई मार्गाने जोडले गेले आहेत. चांगल्याबरोबर वाईट कामासाठीही माणसाने या शोधाचा उपयोग करून घेतला. दुसऱ्या महायुद्धात शत्रूवर बॉम्ब फेकण्यासाठी विमानांचा प्रथमच मोठ्या प्रमाणावर उपयोग केला गेला. बघा, शत्रूवर बॉम्ब फेकण्यासाठी विमानाचा प्रथमच मोठ्या प्रमाणावर उपयोग कधी झाला? दुसऱ्या महायुद्धामध्ये. दुसरं महायुद्ध कधी झालं हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. त्यामुळे या युद्धात मोठ्या प्रमाणावर जीवित व संपत्तीचा नाश झाला. अणुशक्तीबद्दल माहिती बघूया. अणुशक्तीचा शोध लागल्यामुळे वीज निर्मिती करणे शक्य झाले आहे. रोगनिदान, रोगोपचार, शेती संशोधन अशा विविध क्षेत्रातही आज अणुशक्तीचा वापर केला जात आहे. बघा, अणुशक्तीचा चांगला वापर कोणता आहे? रोगनिदान, रोगोपचार, शेती संशोधन. परंतु अणुशक्तीचा विध्वंसक वापरही केला गेला. अमेरिकेने दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटी जपान विरुद्ध अणुबॉम्ब वापरले. त्यात हजारो लोक मृत्यू पावले आणि काही कायमचे जायबंद झाले. अवकाश संशोधनाबद्दल माहिती बघूया. अग्निबाणाचा म्हणजेच रॉकेटचा शोध लागल्याने अवकाश संशोधनाच्या कार्याला प्रोत्साहन मिळाले. अग्निबाणाच्या सहाय्याने कृत्रिम उपग्रह अवकाशात पाठवणे शक्य झाले. उपग्रहाच्या मदतीने हवामानाचा अचूक अंदाज वर्तवणे, पृथ्वीवरील वनक्षेत्राचे मापन करणे, नैसर्गिक संकटाची आगाऊ सूचना देणे, जगभरातील देशामध्ये परस्परात दूरध्वनी व दूरदर्शन संपर्क प्रस्थापित करणे इत्यादी प्रकारच्या सुविधा आपल्याला प्राप्त झाल्या आहेत. अग्निबाणातून अवकाशात पाठवलेल्या कृत्रिम उपग्रहामुळे व अवकाशयानामुळे ग्रह व उपग्रहांचा अभ्यास करणे शक्य झाले आहे.
माहिती तंत्रज्ञान. संगणकाचा शोध हा 20व्या शतकातील एक महान शोध आहे. बघा, संगणकाचा शोध कधी लागला? 20व्या शतकात लागला, हे लक्षात राहू द्या. संगणकाचा शोध हा 20व्या शतकातील एक महान शोध आहे. मानवी जीवनात त्यामुळे क्रांती घडून आली आहे. वैद्यकीय निदान करणे, कार्यालयातील कामे अचूक व कार्यक्षमतेने करणे, शास्त्रीय संशोधन करणे, प्रवासी तिकिटांचे आरक्षण करणे, सरकारी व अन्य दस्तऐवज जपून ठेवणे, कारखान्यातील उत्पादन प्रक्रियेवर नियंत्रण ठेवणे अशा प्रकारची कामे करणे संगणक तंत्रज्ञानामुळे शक्य झाले आहे. अलीकडे विकसित झालेल्या इंटरनेटच्या तंत्रज्ञानामुळे माहितीची देवाणघेवाण करणे अत्यंत सोयीचे झाले आहे. विविध विषयाशी संबंधित संकेतस्थळे म्हणजेच वेबसाईट संगणकावर उपलब्ध झाल्याने विविध विषयाची अद्ययावत माहिती मिळवणे शक्य झाले आहे. इतिहासाचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या विषयाची माहिती हवी असेल तर संगणकावर योग्य त्या संकेतस्थळाला भेट देऊन ती माहिती मिळवता येते. वर वर्णन केलेल्या शोधांखेरीज क्ष-किरण तंत्रज्ञान, यंत्रमानव, ट्रॅक्टरसारखी अवजड वाहने, जनुकीय संशोधन, उत्तमोत्तम शेतकी बियाणांचा विकास, अत्याधुनिक दूरध्वनी व भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईल तंत्रज्ञान अशा अनेक प्रकारचे शोध लागल्याने माणसाला प्रगतीचे व विकासाचे मार्ग खुले झाले आहेत. या सर्व सुविधांचा डोळसपणे व संयमाने वापर करायला हवा, अन्यथा आपल्यासमोर अनेक समस्या उभ्या राहू शकतात. प्रदूषण, हिंसाचार व दहशतवाद, गुन्हेगारीची वाढ, मानवी हक्काचे उल्लंघन या त्यापैकी काही समस्या आहेत. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण काही रिकाम्या जागा बघूया. राईट बंधूंनी रिकामी जागा शोध लावला. कशाचा शोध लावला? विमानाचा. दुसरी रिकामी जागा, अणुशक्तीचा शोध लागल्यामुळे रिकामी जागा करणे शक्य झाले. तिसरी रिकामी जागा, संगणकाचा शोध हा शतकातील महान शोध आहे. या दोन रिकाम्या जागेचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. पहिला प्रश्न, सुरुवातीच्या काळात माणसाने कोणती शोध लावले? बघूया आपण. बघा, सुरुवातीच्या काळात माणसाने हत्यारे बनवणे, अग्नी निर्माण करणे, चाकाचा उपयोग, शेती करण्याचे ज्ञान इत्यादी महत्त्वाचे शोध लावले. दुसरा प्रश्न आपला, अणुशक्तीचा वापर आज कोणकोणत्या क्षेत्रात केला जात आहे? या ठिकाणी उत्तर दिलं आहे बघा, रोगनिदान, रोगोपचार, शेती संशोधन अशा विविध क्षेत्रातही आज अणुशक्तीचा वापर केला जात आहे. आणखी अणुशक्तीचा विध्वंसक वापरही केला जात आहे. जसं अमेरिकेने दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटी जपानविरुद्ध अणुबॉम्ब वापरले. तिसरा प्रश्न, इंटरनेटच्या तंत्रज्ञानामुळे कोणती गोष्ट सोयीची झाली आहे? उपग्रहामुळे आपल्याला कोणकोणत्या सुविधा प्राप्त झाल्या आहे? हा प्रश्न महत्त्वाचा आहे, बघूया. या ठिकाणी उत्तर दिलं आहे बघा, उपग्रहाच्या मदतीने हवामानाचा अचूक अंदाज वर्तवणे, पृथ्वीवरील वनक्षेत्राचे मापन करणे, नैसर्गिक संकटाची आगाऊ सूचना देणे, जगभरातील देशांमध्ये परस्पर दूरध्वनी व दूरदर्शन संपर्क प्रस्थापित करणे इत्यादी प्रकारच्या सुविधा आपल्याला उपग्रहामुळे प्राप्त होत आहे. संगणक तंत्रज्ञानामुळे कोणती कामे करणे शक्य झाले या प्रश्नाचं उत्तर तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.